न्यूज आपके काय नाही तरी असा अन्याय करतात मग आम्ही कुणाकडे जायचं हे प्रशासनाला आमची कळकळीची कल विनंती आहे काल तो पाहिलेला होता ना कालचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या संदर्भात नाही सगळ्या आमच्या संदर्भात आम नाही ते रेड के मार्कड ते त्यांचा कुठे रेड के मार्कड ते आमचा त्यांचा काही संबंध नाही ना होय बा तुमच्यावर त्यांचा रोष नव्हता नाही नाही तुमचा गट कुठला आहे आमचा गट वेगळा आहे ते संबंध काय त्यांचं ती बघतील खंडणी मागतील गट आणि आमचा गट दोनशे एकसष्ट तीन तीन अ एक अ एक त्यावर त्यांनी ताबा टाकलाय कंपाऊंड देखील केले पण ती आम्ही कंपाऊंड पाडले देखील पण ते आमच्यावर मग त्याच्यावर आम्ही काय करायचं मी अरुण दोंडीराम चव्हाण आम्ही पाच भाऊ अरुण धोंडेराम चव्हाण पृथ्वीराज धोंडेराम चव्हाण सचिन दोंडीराम चव्हाण अशोक धोंडेराम चव्हाण असे या पाच भावांनी आम्ही नव्याण्णव साली सत्त्याण्णव साली आणि नव्याण्णव साली नव्या सत्त्याण्णव साली वीस गुंठे जागा घेतली नंतर नव्याण्णव साली चाळीस गुंठे जागा घेतली त्या आता जो त्या काळाला जवळजवळ तीस एक वर्ष होत आली आता परंतु आता सध्या होऊ लागलं की आमच्या जागेमध्ये आम्हाला जाताच ना की स्वतःची जागा आहे आम्ही स्वतः फाळणीवर आमच्याकडे सगळं खरेदी करताय सगळे आहेत बरं आम्हाला त्या जागेत जाताच आहे ना तुम्ही जागेत पाऊल ठेवू शकत नाही असं साक्ष ही पूजा दिदी जी आहे माझी बहीणच आहे माझ्या तिचा आदर करतो मी पूजा गंभीर ताईचा मी आदर करतो त्यावेळेला माझ्यासोबत डॉक्टर निंबाळकर होते माझ्यासोबत माझा भाऊ पृथ्वीराज चव्हाण होता आमचे वकील साहेब होते भोसले साहेब आम्ही आम्हाला त्यांनी त्यांच्या तिथं बोलून घेतलं आम्हाला म्हटलं तुम्ही जागा विकू शकत नाहीत काय नाही म्हटलं आम्हाला आम्ही परिस्थिती फार गरीब आहे आम्हाला जागा विकायची आम्हाला नाही नाही तुम्ही साठ गुंटे जागा नाही साहेब वीस गुंटे जागा आहे तुमची पण अरे पण तुम्ही कोण ठरवणार आहे म्हणलं ताई आमची आणि कायदा काय ठेवाल ठरल नाही ना मग तुम्हाला जागा विकायला वीस गुंठे जागा विकायला असेल तर वीस गुंट्याला प्रत्येकी चार लाख रुपये मला द्यावे लागतील निंबाळकर साहेब होय का नाही बोलले का नाही हां मग निंबाळकर साहेब कारण काय आम्हाला काय द्यायचं कारण आहे तुम्हाला चार चार लाख प्रत्येक गुंटे माग नाहीतर आम्हाला दोन लाखाने तुम्ही जागा विका हे निंबाळकर साहेब स्वतः होते होते का नाही सांगा तुम्ही म्हणले का नाही असं म्हणले ना काय कारण आहे ताई ना म्हणत ताई आमची जागा आहे सात बारा आमचं आहे ताई तुमचं नाव पण नाही तिथं आणि तुम्ही आम्हाला असं कसं जागा देत नाही तुम्ही तुम्ही पुढं आता जर विषय केला जागा आम्हाला द्यायला तर मग पुढे तुम्हाला पुढच्या जागेमध्ये मागे जागा मिळाल्या तर त्या जागेत पण तुम्हाला पाऊल ठेवता येणार नाही हे चुकीचं आहे ताई हां मला असं मनापासून त्यांना विनंती करायची तुमची जागाच नाही ताई हां म्हणजे असं नाही करणार तुम्ही आम्हाला आमच्या जागा आम्हाला वयवती करू आम्हाला आम्हाला त्या जागेमध्ये जाता येऊ द्या आम्हाला अडथळा होऊ नका कुणाचे मदत घेऊन आमची जागा आहे आणि जी जी जागा नाही ते तिथं पोल पानतायत हे करतायत फार चुकीचं काम आहे प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी न्याय द्यावा हे मनापासून आम्हाला मी अनिल जातो मी घटनास्थळावर गेलो होतो मला एक जणांना सांगितले की तुमच्या जागेमध्ये तुमचं कंपाऊंड पडलेलं आहे आणि तिथं ट्रॅक्टर चालू आहे मी तिथं गेलो तर तिथं त्या मायले होत्या पूजा शिंदे आणि त्या त्या मुली कोमल शिंदे कोमल शिंदे ते तिथं असताना मी त्यांना म्हणलं हे आमच्या जागा आहे तुम्ही तर काय करताय ती म्हणले तू कोणाकडनं घेतली जा मी म्हणलं रेडक्यानकडनं घेतली मग तुम्ही काय तुम्ही आमच्या नवऱ्याला फसवलेलं आहे ती मुली काय म्हणलं तुम्ही आमच्या वडिलांना फसवलेलं आहे तुम्ही दारू बाजून आमच्या वडिलांकडून सह्या घेतल्यात खोट्या आणि जागा नावं करून घेतली ते मला म्हणल्या त्याला सुद्धा तुम्हाला एक मार्ग सांगते म्हणले तुम्ही आमच्या पद्धतीने चाला तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील दोन दोन लाख रुपये पैसे घ्या बाजूला सारखा तुमच्या इथं काही चालत नाही म्हणजे ही जागा आमची आहे तर माझी एवढीच तुम्हाला विनंती आहे कि आम्हाला याला न्याय मिळावा मी मुनिषा माझ्या वडिलांच्या नावावर आणि सुलतेच्या नावावर दहा मिनिटी जागा आहे तर नी नी। ते नीता शे शेखर शिंदे यांनी डायरेक्ट खंडणी मागितली गुंड्याला दोन लाख रुपये द्या असे वीस लाख रुपये मला मागितले आहेत त्यांनी तर त्याच्या त्याचं माझ्याकडे सी सी टी व्ही फुटेजसुद्धा आहे मी दाखवू शकतो एवढंच बोलतो नमस्कार मी अंकिता तुलकुमार डोले गट नंबर दोनशे एकसष्ट आपली तीन हो एक, एक या जागेवरती जा मी माझे वडील गेलो त्या जागेवर गेल्यावर पाच जुलै पाच जुलै रोजी आम्ही त्या घटना ठिकाणी गेलो जागेवरती दोन मिनट पर... बोल, का दो, बोल? बोल का दो? ना काय नसतं बोल बोल काय नसतं बोल बोलत राहा बोल बोल काय नसतं वाचणार परत पर। देऊ दे परत पाहिलं मी अंकित कुमार डोले गट नंबर दोनशे एकसष्ट अब्लिक तीन अ एक या ठिकाणी आमची जा जागेवरती माझे वडिलांनी मी जागे मोजणीसाठी गेलेलो होतो त्यावेळी त्यावेळी त्या महिलांनी माझ्यावरती माझ्या वडिलांवरती खोट खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आणि मा माझ्या वडिलांच्या नावेने पाच गुंट जमीन आहे तिथं तर त्या जागेची पाहणी कर करण्यास गेलो होतो त्यावेळेस नीताज शेखर शिंदे आणि मुलगी त्यांची पूजा शेखर शिंदे जावय अकलेश दमदारे यांनी धाकाबुक्की केली आम्हाला आमच्या जागे आमची जागा स्वतःची असून आम्हाला जागेवरनं बाहेर काढण्यात आलं जर तुम्हाला जागा पाहिजे असेल तर पर गुंठा दोन लाख रुपये आम्हाला द्या दहा लाख रु पाच गुंठ्याची अशी दहा लाख रुपये स्वरूपात मागणी केली मी सोमनाथ जाधव यांच्याकडून दोन हजार बारा साली अडीच गुंठे जागा घेतली होती ती माझ्या ताब्यात आहे हा जो गट नंबर आहे तो दोनशे एकसष्ट ऑब्लिक तीन सेकर शिंदे यांचा गट आहे आठ एकर जागेमध्ये ॲक्च्युली दहा एकराच्या खरेदी झालेल्या आहेत आणि पूजा शिंदे आणि नीता शिंदे पूजा शिंदे त्यांची मुलगी आहे नीता शिंदे मिसेस आहेत ते वा असताना त्यांचे वारस आहेत आणि वारस असताना जर समजा त्यांनी त्यावेळी उतारापेक्षा जर जास्त खरेदी झालेली असेल त्यांच्याकडून हे ते त्यांना माहीत असून न्यायप्रविष्ट बाब होती त्याचा निकालही लागलेला आहे आणि हा प्रश्न जो आहे तो माझाच नाही पण असे दीडशे लोक आहेत जवळजवळ आता इथं सगळे या दीडशे लोकांचा प्रश्न आहे आणि जर वारसा असाल तर तुम्ही ती जे ज्या लोकांना जास्त विकली ती काढून पण द्यावे आणि जे दुसरी खोट्या केसेस करून हा प्रश्न सुटत नसतो तर हा जे काही सत्य आहे त्या सत्याच्या आधारित हा प्रश्न सोडवावा असा आम्हाला सर्वांना वाटतं म्हणून ह्या ठिकाणी आज सर्व आम्हाला बोलले म्हणून आम्ही सर्व आलो आणि प्लस सर्वांच्या प्रतिक्रिया देत आहोत आमचे व आमचे वडील हुसेन शेख ह्यांनी कमीत कमी तीस ते तीस ते एकतीस वर्ष झाले ती जागा खरेदी कर करू सात घंटे हुसेन गुलाब शेख यांच्या नावावर आहेत तर आता मध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे निंबाळकर सरांनी त्याप्रमाणे आमच्या सगळ्यांचा तोच प्रश्न आहे की वादविवाद न करता कुठल्याही गोष्टीचा विषय मोठा न करता त्याच्यामध्ये सगळ्यांचं जे वाढविवाद आहे सर म्हणले की आठ एकर दहा एकरची खरेदी करून दिलेली आहे तर आमचे राहिले सगळ्यांची जमीन तशी त्यांनी आमच्या आमच्या ताब्यात देण्यात येईल नमस्कार मी सोमनाथ पोपटकरे मी तिथं दोनशे एकसष्टमध्ये मध्ये तीन मनी तीन गुंट क्षेत्र खरेदी खताने घेतले सण सात बारा देखील माझं नाव आहे देखील पूजा डोंडेरे परत ते नेता शेखर शिंदे हे आम्हाला त्या क्षेत्रात येऊन देत नाहीत त्यांनी देखील केलं कंपाऊंड देखील केलं चार पाच वेळा कंपाऊंड केलं चार पाच वेळा आम्ही पाडलं तरी देखील आम्ही तिथं गेलं तर तिथं आम्हाला येऊन देत नाही ती व आम्हाला हे खंडणी मागतात गुंट्याकणी दोन दोन लाख रुपये खंडणी मागतात व आम्हाला म्हणतात की तिथं जर आलं तर जीव मारण्याची धमकी देतात ते म्हणतात तुमचं इथं क्षेत्र नाही आणि मग क्षेत्र नाही तर आम्ही कुठं जायचं आम्ही प्रशासनाकडे गेलो तरी आमची तक्रार घेतली जात नाही व आम्ही वर हे केलं वर तक्रार केली आम्ही गोष्ट आमच्याकडं पोस्ट देखील आहे आणि दोन हजार सहा साली ह्याचा निकाल लागला आहे आणि तसे शिंदे यांनी सांगितलं आहे ह्या जमिनीत माझं काय नाही ती ती निकालाची प्रतसुद्धा आमच्याकडे आहे व माझं दोनशे एकसष्टमध्ये प्रांती येणे वकिलाचं सर्च सगळं आमचे डॉक्युमेंट क्लिअर आहे पण तरी बी आम्हाला तिथं येऊन देत नाही मग आम्ही ने मागायचा तरी कुठं आणि ने मागायला गेलं तरी आमची तक्रार घेतली जात नाही अहो सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे की पूजा पूजा म्हणजे आम्हाला तिथं गेलं की शिवया काळे करतात परत तिथं म्हणलं की आम आम्हाला सांगते असं झालं तर झाले परत आणि ते पर काय झाले प्रशासनाचं बी काय झाले ही झाले त्यांची mm. चूक बोल होती की दोनशे एकसष्टचा तीन आमचं गट आहे आणि ते दुसरं दोनशे एकसष्टी आ, काल त्यांची काल मी क्लिप ऐकली त्यांची मार्कर ती काय रेडके त्यांचा आमचा काय संबंध नाही हे आमचा दुसरा गट आहे मग ती आमच्या गटावर त्यांनी अतिक्रमण करण्याचा काय प्रयत्न करतात व आम्हाला तिथं येऊन देत नाही आम्ही कुणाकडे जायचं म्हणून हे दखल लवकर घेऊन माझा सध्या खाण्याची पंचायत आहे माझी आणि तिथं आपल्याला जर हे झालं ना मी गाड्या धुईचा व्यवसाय आहे माझा राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा